नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो रामनवमी स्पेशल रेसिपी पनकम. पनकम ही दक्षिण भारतातील एक लोकप्रिय पारंपरिक पेय आहे. विशेषतः रामनवमीच्या दिवशी हे बनवलं जातं. हे पेय प्यायला अगदी थंड, ताजेतवाने करणारे आणि बनवायला अगदी सोपे आणि उष्ण हवामानात प्यायला अतिशय उत्तम असा पर्याय आहे. चला तर बनवूया पनकम. पनकम बनवण्यासाठी आपल्याला इकडे गूळ घ्यायचा आहे. मी इकडे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटीच्या गुळाप्रमाणे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते आहे. तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला हा गूळ सगळा आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही थंड पाणी वापरलं असेल तर चांगलंच आहे, नाही तर तुम्ही साधं पाणी घालून हे गुळाचं जे मिश्रण आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी ऑटोमॅटिक हे थंड होईल. इकडे सगळा गूळ आपण छान पद्धतीने विरघळून घेतलेला आहे. इकडे गूळ विरघळलेला आहे. आता आपण घ्यायचं आहे तर 3 ते 4 मिरे, त्याचबरोबर 2 वेलची घ्यायच्या आहेत. वेलची सोलून घ्यायच्या आहेत आणि मिरे आणि वेलची आहे याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. मी इकडे खलबत्त्यामध्येच इन्स्टंट अशी दोन्हीची मिक्स अशी पावडर बनवत आहे. खरंच हे पनकम बनवायला अतिशय सोपं आहे आणि अगदी 10 मिनिटामध्ये होणारं पेय आहे. रामनवमीच्या दिवशी सुंटवड्याचा पण नैवेद्य दाखवला जातो, तर त्याची रेसिपी पण माझ्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जी आणि काळे मिरे मी ठेचून बारीक पावडर करून घेतलेली आहे ती आपण गुळाच्या पाण्यामध्ये घातलेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे पावडर. इकडे माझे मिरे अगदी थोडेसे बारीक होते त्यामुळे मी 4 वापरलेत. तुमच्याकडे जर मोठे मिरे असतील ना तर तुम्ही 2 वापरले तरी अर्ध्या वाटीच्या गुळाला चालेल. आता मी इकडे एक अर्धा चमचा खिसून आलं घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. त्यानंतर अर्धा लिंबू चिरून घेतलेला आहे, तो पिळायचा आहे. आल्याच्या ऐवजी सुंठ पावडर जरी वापरली तरी चालेल. इकडे आपण काळे मिरे, वेलदोडे, आलं आणि लिंबू यांचा वापर केलेला आहे आणि गुळामध्ये हे सगळं छान आता मिक्स करून घेणार आहोत. या गोष्टी छान असं गुळाच्या पाण्यात मिक्स करून झाल्यानंतर फायनली आपलं हे पनकम तयार झालेलं आहे. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि रामनवमीच्या दिवशी हे बनवलं जातं. आपल्या ह्या पनकमामध्ये आता तुळशीची पानं तुम्ही घालू शकता, पुदिन्याची वरून पानं पण घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर चवीनुसार थोडंसं किंचित मीठ घातलं तरी चालेल, पण मी इकडे मीठ घातलेलं नाही. हे पनकम असंही प्यायला खूप टेस्टी आणि सुंदर लागतं. हे पनकम असंच सुद्धा प्यायला चांगलं लागतं, पण तरीही आपण जे इन्ग्रेडियंट सगळे घातलेले आहेत ते आपल्या दाताखाली येऊ नये म्हणून आपण गाळून ते घेऊ शकता. मी इकडे गाळून घेते आहे आणि अशा पद्धतीने आपलं मस्त असं रामनवमी स्पेशल पनकमची रेसिपी तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.